तर मंडळी, tharla tar mag या मालिकेच्या 23 जुलैच्या म्हणजे आजच्या भागाच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, जशी जशी 30 तारीख जवळ चालली तसे तसे अर्जुनना कोर्टामध्ये नवीन नवीन पुरावे सादर करत साक्षी, महिपत, प्रिया आणि रविराज यांना जसं आश्चर्यचकित करतो ना, तसंच आपल्याला पण आश्चर्यचकित करतो. ही मालिका इतकी भारी होत चालली ना, असं वाटतं मालिका संपूच नाही. बघूया आजच्या भागात काय केलंय. आजच्या भागात सुद्धा अर्जुनने असा एक पुरावा सादर केला की साक्षीला आता फाशीची स्वप्न पडायला लागली आहेत. मंडळी, ती तर लिटरली महिपत म्हणाली, अण्णा मला वाचवा. नेमकी झालं काय हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर मंडळी, आजचा भाग सुरू होतो त्यावेळेस सरंजामे न्यूज बघत असतो. न्यूजवर चालू असतं की arjun subhedar यांनी पुन्हा कोर्टात सिद्ध केलं की साक्षी शिखरे या खोटं बोलतात. आणि त्याच वेळेस अर्जुन सायली सरंजामेच्या घरी धडकतात आणि त्यांना बघून सरंजामे एकदम फुगीरमध्ये म्हणतो, अरे तुम्ही पुन्हा आले का माझ्याकडे? पुन्हा खोटे पुरावे गोळा करण्याचा आटापिटा तुमचा चालला वाटतं माझ्या विरुद्ध. मी तुमच्या अशा खोट्या पुराव्यांना घाबरत नाही, जा काय करायचं ते करा. मात्र अर्जुन म्हणतो, माझ्या हातामध्ये एक अशी फाईल आहे ज्यात तुझे सगळे काळे कारनाम्याची रेकॉर्ड लिस्ट आहे. मग तो म्हणतो, काय करायचं कर, हे सगळे पुरावे खोटे आहेत. मग अर्जुन ठीक आहे, मी तुला वाचूनच दाखवतो. असं म्हणून अर्जुन 2-3 त्याला पुरावे वाचून दाखवतो. आणि जसं अर्जुन ते पुरावे वाचत असतो तसा सरंजामाचा चेहरा पांढरा फडक पडतो. सायली म्हणते अर्जुनला, बस करा आता, चेहरा बघा, उगाच चक्क बिक्क करून पडायचा तो. मग अर्जुन त्याला म्हणतो, ही फाईल तुझे सगळे काळे कारनाम्याचे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये. मग अर्जुन त्याला म्हणतो, तुला वाटत असेल की ही फाईल माझ्याकडे आली कुठून? अरे अजूनही सिस्टीममध्ये चांगले इन्स्पेक्टर किंवा चांगले पोलीस अधिकारी आहेत, सगळे तुझ्याकडे करप्ट नसतात. असं म्हणून अर्जुन तिथे फाईल ठेवतो आणि निघून जातो. मग मित्रांनो, सीन शूट होतो कोर्टामध्ये, जिथे जज साहेब आल्यानंतर कोर्टात कामकाज सुरू होतं आणि अर्जुन त्यांना पूर्ण तेच सांगायला लागतो की साक्षी शिखरे खोटं बोलली होती, की आश्रमात ती गेलीच नव्हती, गार्डनमध्ये गेली होती वगैरे वगैरे. आणि मला असं वाटायला लागलं की खरंच दामिनी म्हणते ना, हा अर्जुन कोर्टाचा वेळ वाया घालवतो, तसं आज मला सुद्धा वाटलं की हा कोर्टाचा वेळ वाया घालवतो. आणि दामिनी सुद्धा तेच म्हणते की जज साहेब हे अर्जुन सुद्धा पुन्हा काय करतायत, तेच मागचं सांगताय पुन्हा आणि कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत. मग जज साहेब सुद्धा म्हणतात, कोर्टाचा वेळ बहुमूल्य आहे, तुमच्याकडे काही पुरावा असेल तर सादर करा. मग अर्जुन कोर्टाला विनंती करतो की माझ्याकडे पुरावा आहे, पण मला तो पुरावा कोर्टात सादर करण्यासाठी थोडा वेळ द्यावा. मग कोर्ट त्याला ते वेळ देतं. आणि तिकडे सरंजामाच्या घरी मात्र सरंजामे आणि चैतन्य ते फिंगरप्रिंट रिपोर्ट ओरिजिनल जे असतात ना ते शोधत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना वेळ लागत असतो, कारण ते 2 वर्षापूर्वी ठेवले असल्यामुळे सरंजामाला ते सापडत असतात लवकर. तोपर्यंत इकडे दामिनी पुन्हा म्हणते, जज साहेब हे काय चाललंय, कोर्टाचा बहुमूल्य वेळ arjun subhedar वाया घालत आहेत, त्यांच्याकडे खरंच पुरावा असेल तर त्यांनी आत्ताच्या आत्ता कोर्टात सादर करावा अशी मी त्यांना विनंती करते.
मग जज सुद्धा म्हणतो, arjun subhedar, कोर्टाचा वेळ ना खरंच बहुमूल्य आहे, तुमच्याकडे जर काही पुरावा असेल तर सादर करा, नाही तर पुढची तारीख घ्या. मग आता अर्जुन म्हणतो, सर माझ्याकडे ना खरंच वेळ कमी आहे, मला पुरावा तुम्हाला आजच्या आजच दाखवायचा आहे, थोडा वेळ थांबा. मात्र कोर्ट म्हणतात नाही आता या आणि ते बोलणार, म्हणजे जज साहेब असं बोलणार की कोर्टाचं कामकाज आज संपतंय. तेवढ्याच वेळेस ना मित्रांनो चैतन्य अगदी देवासारखा येतो आणि अर्जुन असं म्हणतो. आणि चैतन्य आल्यानंतर मात्र अर्जुन फार खुश होतो, सायली पण फार खुश होत आहे. मात्र इकडे सगळ्यांचे चेहरे पडतात. कुणाचे? प्रिया, नागराज, महिपत, साक्षी आणि दामिनीचे. मग अर्जुन ते पुरावा घेत म्हणतो, जजला म्हणतो, जज साहेब मी याच पुराव्याची वाट पाहत होतो आणि आता तो पुरावा माझ्या हाती आलाय. आणि असं म्हणत तो पुरावा तो कोर्टाला देतो. मग जज साहेब ते ओपन करतात, त्यामध्ये असतात फिंगरप्रिंट रिपोर्ट. मग अर्जुन कोर्टाला सांगतो की हेच तेच फिंगरप्रिंट रिपोर्ट आहेत, याच्यावर हे आपल्याला सिद्ध होतं की त्या बंदुकीवर किंवा पिस्तुलावर मधुभाऊशिवाय साक्षी शिखरे हिचे पण बोटाचे ठसे आहेत. आणि लगेच असं म्हटल्यानंतर प्रिया घाबरते, साक्षी घाबरते. साक्षी तर म्हणते आता माझी फाशी पक्की, अण्णा मला वाचवा. आणि तिकडे प्रिया म्हणते शेवटी अडकलंच. आणि शेवटी अडकलंच म्हटल्यानंतर रविराज ऐकतो, तो म्हणतो काय म्हणलीस तू, तुला साक्षीची काळजी वाटते काय असं म्हणतो, तिथे झापा लावतो तिला. मात्र नागराज म्हणतो दादा हिची उलट तपास तू कशाला घेतोय, ते जज साहेब काय म्हणतात ते बघून आपण. मग जज साहेब म्हणतात या रिपोर्टवर एवढं कळतंय की त्या बंदुकीवर त्या किंवा त्या हत्यारावर मधुकर पाटील यांच्याशिवाय साक्षी शिखरे यांचे बोटाचे ठसे होते. बाप रे बाप, असं म्हटल्यानंतर ना साक्षीचा चेहरा पाहायचा होता मित्रांनो, खतरनाक, इतकी घाबरली असते ती. मग तेवढा दामिनी उठते, म्हणते काय चाललंय जज साहेब कोर्टामध्ये, नुसतं खरं खोटं खरं खोटं, हे arjun subhedar नुसतं खरं खोटंच खेळताय. मागे पण त्यांनी हे खोटं ते खरं ते खोटं हे खरं केलं आणि आजही त्यांनी ते फिंगरप्रिंट रिपोर्ट आणलेत. आता हे काय खरे कशावरनं, कारण आधी 2 वर्षापूर्वी फिंगरप्रिंट रिपोर्ट कोर्टात सादर झालेले आहेत आणि ते खोटे आणि हे खरे कशावरनं, यांच्याकडे काही खरे खोटे पुरावे आहे का? म्हणजे <clears throat> मग ती म्हणते हे खरे आहेत याचा पुरावा यांच्याकडे आहे का? मग तेवढा अर्जुन म्हणतो बस करा, थांबा थांबा, तुम्हाला पुरावाच पाहिजे ना, तोही मी देतो. असं म्हणत अर्जुन कोर्टाला म्हणतो जज साहेब मला ना आता निवृत्त पोलीस अधिकारी जे या केसचे तपास अधिकारी सुद्धा होते म्हणजे इन्स्पेक्टर सरंजामे यांना कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी हवी आहे. आणि असं म्हटल्यानंतर मित्रांनो जसं सरंजामे आत यायला लागतो तसा महिपतचा चेहरा रागेल लाल होतो आणि साक्षी चेहरा मात्र पडतोच. मग कोर्टामध्ये आल्यानंतर सरंजामेला त्या कटघरात उभं करतात आणि अर्जुन त्यांना विचारतो तुम्ही जे आधी कोर्टामध्ये सबमिट केले रिपोर्ट आणि ह्या सबमिट केलेल्या रिपोर्टमध्ये फरक काय? तुम्हाला काय सांगायचं सांगा, तुमचं मत मांडा. मग मात्र सरंजामे सांगतो की आत्ता जे रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट झालेत तेच खरे आहेत. 2-2.5 वर्षापूर्वी जे कोर्टात सबमिट केले होते रिपोर्ट ते सर्व खोटे होते आणि ते मी साक्षी शिखरेंचे वडील महिपत शिखरे यांच्या सांगण्यावरून बदलले होते. आणि ज्यावेळेस तो असं म्हणतो मित्रांनो, बाप रे बाप, प्रियाला काय करावं तेही कळत नाही आणि साक्षीच्या चेहऱ्यावर तर भय स्पष्ट दिसतंय. तिला आता खात्रीच पटली आहे की आपण आता मरणाच्या दारात पोहोचलो आहे. आणि मित्रांनो, या मोमेंटला, या क्षणी ही मालिका संपते. म्हणजे आजचा भाग हा इतका उत्कंठ भरत होता मित्रांनो की आतापर्यंत अर्जुनने कोर्टात हे सिद्ध केली साक्षी आश्रमात होती आणि आता त्याने हे पण सिद्ध केलंय की त्या बोटावर किंवा त्या पिस्तूलवर ते तिचे बोट ठसे होते. आता राहिली फक्त प्रियाची साक्ष. आता अर्जुन तिला कसं खोरं खोटं करतो ते बघायला आपल्याला जाम मजा येईल. तर बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला आजचा भाग काय वाटलं किंवा काय आवडलं काय नाही आवडलं ते पण कमेंट करा. आणि भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.